नवापूर तालुक्यातील गताडी शिवारातील धरणाजवळ शेतात विहिरीचे खोदकाम करत असताना ट्रॅक्टर चालकाचे नियंत्रण सुटून विहिरीत पडले. या अपघातात ट्रॅक्टर चालक व त्याचा मित्र यांचा विहिरीत ट्रॅक्टर खाली दाबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील वागदी गावातील विश्वास जोगू गावित वयवर्षे तेवीस राहणार हळदाणी हा त्याचा मित्र कृष्णा काशीराम गावित वयवर्षे तेहतीस राहणार वागदी यास सोबत घेऊन गताडी शिवारातील धरणाजवळ ट्रॅक्टर क्रमांक एम एच अठरा झेड एकाहत्तर साठच्या साहाय्याने विहिरीचे खोदकाम करत असताना ट्रॅक्टर खोल विहिरीत पडून चालक विश्वास गावित आणि त्याचा मित्र कृष्णा गावित या दोघांचा ट्रॅक्टरच्या खाली दाबून पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. स्थानिक ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवत दोघा युवकांचा मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात आला. घटनेची माहिती कळल्यानंतर घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस शिपाई अनिल राठोड, विजय चौधरी, दिनेश पाडवी, निखिल ठाकरे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून दोघाही युवकांना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी रात्री उशिरापर्यंत आणण्यात आले. दिनांक पंचवीस मार्च रोजी सकाळी नऊच्या सुमारास डॉक्टर प्रमोद वळवी यांनी दोघाही युवकांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.